नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण हॉटेल एकादशी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी लवकरच एक पत्रकार परिषद होणार आहे. त्याच्यामध्ये राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा तळेगाव दाभाडे परिसरात पहिल्यांदाच होत आहे. त्यासंबंधीची एक माहिती आपल्याला मिळणार आहे, ते आपण लवकर जाणून घेणार आहोत.
या स्पर्धांसाठी जी आपण पारितोषिकं ठेवलेली आहेत ना, ती पण खूप मोठ्या प्रमाणातली आहे. सांघिक प्रथम पारितोषिक असेल ते एक्कावन्न हजार रुपयांचं आहे, द्वितीय पारितोषिक असेल ते पस्तीस हजार रुपयाचं आहे आणि सांघिक तृतीय पंचवीस हजार रुपयाचं आहे. आणि इतर आणखीन वीस रोख पारितोषिक आहेत, ती सुद्धा भरघोस आहेत की जे अभिनय किंवा इतर जे सगळं असतं की विनोदी एकांकिका, दिग्दर्शन, अभिनय, प्रकाश योजना, नेपथ्य, नंतर पार्श्वसंगीत, या सगळ्यांना पहिला पहिलं बक्षीस आहे ते पाच हजार रुपये आणि दुसरं बक्षीस आहे ते तीन हजार रुपये. असे आपण भरपूर हे पण ठेवलेले आहेत, पारितोषिकं ठेवलेली आहेत. त्याला सगळ्यांचा चांगला प्रतिसाद मिळेल. काय काय होतं की आपल्या मावळातल्या लोकांना बाहेरच्या गोष्टी आपल्याला बघायला मिळायला पाहिजेत, त्यामुळे आपल्या इथले जे कलाकार असतील त्यांना त्याच्यापासून ते प्रेरणा घेतील. आणि इथे पण आपल्या मावळातून पण आता होतातच आहेत, पण ते ती जी स्पर्धा निर्मिती असते ना ती आपल्या तळेगाव किंवा अशा थोड्या शहरापुरते, तर संपूर्ण मावळातून हे याला प्रेक्षक अपेक्षित आहेत आणि सगळ्या वेगवेगळ्या लोकांची कलाकृती आपल्याला बघायला मिळेल. आणि आपण मुद्दाम स्पर्धेच्या ह्याच्यात सगळेजणांना यायला जमलं नाही तरी बक्षीस समारंभाच्या वेळेला सुद्धा पहिल्या आलेल्या दोन एकांकिका बघायला मिळणार आहेत. आणि आपण काय करणार की या ह्याच्या स्पर्धेसाठी फक्त निवडक म्हणजे जे पहिले येणारे आहेत त्या फक्त पंचवीस संघांनाच आपण हे देणार आहोत, संधी मिळणार आहे. कारण काय की असे खूप येऊ शकतात, पण आपल्या नियोजनाच्या मर्यादा, आपल्याकडे नाट बंदिस्त नाट्यगृह नसल्यामुळे आपल्याला कलापिनीमध्ये त्याच्यासाठी वेगळा खर्च करून आपल्याला ते, कारण दिवसा जर स्पर्धा घ्यायच्या असतील तर ते आपल्याला तिथे अंदाज असायला लागतो, तर तो त्या पद्धतीने करायचा तर तो, तो मोठा खर्च आहे. पण तो आपण यावेळेला करतोय की निदान आपल्या इथे नाट्यगृहाची, बंदिस्त नाट्यगृहाची किती मोठी गरज आहे हे सगळ्यांना त्याच्यावरून कळेल. आणि ते जर झालं तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला माहिती आहे की आपण नाट्य परिषद त्यासाठी भरपूर प्रयत्न करते, आपलं प्लॅन पण आपले सबमिट झालेले आहेत, सगळं त्याच्या दृष्टीने पण प्रयत्न चालू आहेत. या एकांकिका स्पर्धांच्यामुळे त्या योजनेला पण जरा गती मिळेल असा विश्वास वाटतो. तुम्हाला या संदर्भातल्या काही हां तुम्हाला जर या संदर्भातल्या काही शंका किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही जरूर विचारा, त्याची उत्तरं आम्ही देऊ. आणि एक मिनिट, फक्त सगळ्यांना एकच आहे की हे प्रवेश अर्ज असतील ते ऑनलाईन मिळणार आहेत आणि ते साधारणपणे आपण सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण रिलीज करणार आहोत, कारण आपली जी स्पर्धा आहे ती दोन ऑक्टोबरला आहे, तर त्याचं वेळापत्रक आहे ते पण आता हे होईल. आपला लोगो एकदा झाला की त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्या सगळ्यांना ऑनलाईन माहिती मिळेल, स्पर्धेचे नियम अटी ते सुद्धा ऑनलाईन मिळेल आणि तो अर्ज जो असेल तो प्रत्येकाने आपापला याच्यात डाउनलोड करून घ्यायचा आहे. आणि सध्या काय झालं आहे की आता महाराष्ट्रामध्ये पुरुषोत्तम करंडक स्पर्धा किंवा मध्यवर्ती नाट्य नाट्यपरीक्षा मध्यवर्ती शाखेने आयोजित केल्या, त्यामुळे भरपूर चांगल्या चांगल्या एकांकिकांची निर्मिती होणार आहे. त्यामुळे आपल्याकडे पंचवीस एकांकिका येतील, त्या सगळ्या तावून सुलाखून सगळ्यातून पार पडलेल्या अशा असतील. आपल्याला खूप चांगली कलाकृती बघायची संधी मिळेल असे मला खात्री वाटते.
एकांकिकेला काही विषय दिलेले आहे का?
नाही नाही आता विषय दिलेले आहेत.
नाही.
आता काय होते का, आता हे आता पहिलं पाऊल आहे आपलं, ह्याच्यानंतर मग पुढे आपण करू शकतो की प्राथमिक फेरी किंवा असं नंतर परत करू शकतो, पण आता आपण हे नाही करणार. आणि आपण या वर्षीनंतर आपण असं पण करणार आहोत की जे भाग घेणारे संघ असतील त्यांना मार्गदर्शन गरज असेल तर आपण शिबिरं पण पुढच्या वेळेला ते ठेवणार आहोत. ह्याचा उद्देश एकच आहे की आपल्या इथे भरपूर शैक्षणिक संस्था आहेत, नावाजलेल्या संस्थे शैक्षणिक संस्था इथे आलेल्या आहेत, तर तिथले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यातले जे कलाकार आहेत त्यांना इन्स्पायरेशन मिळावं, त्यांनी याच्यापासून प्रेरणा घ्यावी आणि नंतर नंतर पुढच्या वेळेला आपल्या तळेगावातलेच पंचवीस संघ तयार व्हायला पाहिजेत अशा उद्देशाने आपण हे सुरू करतोय. त्या सगळ्यांना तुमचं सहकार्य मिळेलच, त्यात काय खात्री म्हणजे शंका नाही आहे, कारण तुम्ही सगळेजण नेहमी सहकार्य करता. तुम्हाला या सगळ्यांना या याची प्रेस नोट आहे ती तुम्हाला ऑनलाईन मिळेल. ज्या कोणाला ऑनलाईन नको असेल तर त्यांना आपण हार्ड कॉपी पण देऊ शकतो.
माध्यमातून संयुक्त विद्यमाने, संयुक्त विद्यमाने का
त्यांनी आपल्याला मदत केलेली आर्थिक मदत. नाही नाही आर्थिक मदत त्यांनी केली, सर प्रायोजकत्व त्यांनी घेतलं.
आर्थिक मदत केली ते पूर्ण प्रायोजकत्व त्यांनी घेतलं. सौजन्य हा त्यांच्या आर्थिक सौजन्य.
काय असतं दाभाडे साहेब, जिथं पिकतं तिथं विकलं जात नाही म्हणतो ना, त्याचे तुम्हाला एक किस्सा सांगतो मी.
लाईव्ह आहे का?
नाही नाही.
ऑफ the record घ्या आता एक. नाही राहू दे, काय हा की ग्रंथालय संघाचा मी महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचा मी कार्याध्यक्ष झालो आणि संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना जिथं जाईल तिथं गोनी दांडेकर, जिथं जाईल तिथं गोनी दांडेकर लेखकांचा उल्लेख व्हायचा.
<clears throat> किस्सा आहे, किस्सा आहे म्हणलं.
त्यावेळेस मला भावलं की अरे आपल्या इथं गोनी दांडेकर आहेत आणि ते किती मोठं बाहेर त्यांचं नाव होतं. ते एक उदाहरण. नंतर दादू इंदुरीकरांचा किस्सा सांगतो तुम्हाला. मी नगरवरनं मोहन जोशी मी येत होतो. तिकडनं आल्यानंतर आपलं बायपासनं निघालो, त्या ब्रिजपाशी आल्यानंतर मोहन जोशींना सांगितलं मी की हे दादू इंदुरीकरांचं गाव. त्यांनी मला डायरेक्ट सांगितलं, हो भाऊ भाऊ तुम्ही मला आतमध्ये घ्या गाडी, त्यांचं काय का नाही म्हटलं, फक्त ग्रामपंचायतीला त्यांचं नाव दिलंय. त्यांनी तिथं गाडी थांबवली आणि त्या ग्रामपंचायतीमधली अशी माती घेतली आणि डोक्याला लावलं. मला मग त्यांनी सांगितलं की दादू इंदुरीकर हे किती मोठे कलाकार होते.
आणि हे जे आपल्या तालुक्यात, आणि आम्ही देखील निर्णय घेतला, नाट्य परिषदचं ऑफिसचं काम चालू आहे, त्याच्यात आपले तळेगाव शहरातले असतील ज्यांनी या क्षेत्रात काम केलेलं आहे, आपल्या मावळ तालुक्यात असेल ज्यांनी हयात घालवली, म्हणजे बाकीच्या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला महाराष्ट्रभरातले सगळे फोटो लावले जातात, पण आम्ही निर्णय घेतलेला आहे सर्व संचालक मंडळाने की आपल्याच कलाकारांचे फोटो मावळ तालुक्यात आणि तळेगाव शहरातले आपण आपल्या ऑफिसमध्ये लावायचे, की जेणेकरून जे येतील त्यांना कळले पाहिजे की आपल्या तळेगावतले मावळ तालुक्यातले किती महान कलाकार होऊन गेले
फक्त आपण हे ज्या गेलेल्या कलाकारांचं आपण हे करणार आहोत, कारण जे आहेत कलाकार त्यांचं आपण कौतुक वेगवेगळ्या प्रसंगातून करतोच, पण जे या तुमच्या सुद्धा माहितीमध्ये जर कोणी असतील तर तुम्ही आम्हाला त्याचा फोटो आणि माहिती आणून द्या, आपण त्याचा त्या ह्याच्यामध्ये समावेश करू.
आहे. त्याच्यामुळं थोड्या अडचणीचा विषय झाला आहे, परंतु या तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके त्यांनी आम्हाला ग्वाही दिली की आपण या तीन चार वर्षात तीन चार टप्प्यामध्ये आपण त्याच्यात फंड टाकू आणि ते नाट्यगृह पूर्ण करू.
आणि
देशपांडे साहेब, संघांच्या काही मर्यादा ठरवल्यात का?
कसल्या पंचवीस आहे ना, पहिले पंचवीस.
किती संघ सहभागी करू शकतात? फक्त पंचवीस.
हा,
म्हणजे कशासाठी, एकांकीसाठी का सांघिक?
एकांकी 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 जे हे करतात ना
एकांकिका
नाही.
ते संघ, आपल्या इथे जे एकांकिका सादर करतात ते संघ, आणि जे त्यांना जे बक्षीस मिळतं ते सांघिक असतं.
हां. हम्म. सांघिक सगळे एकत्रित येणार.
हा, त्याच्यातलं जे पंचवीस याच्यातून तीन उत्कृष्ट एकांकिका निवडणार, एक उत्तेजनार्थ असेल आणि एक विनोदी एकांकिका असेल. कारण
रोज साधारण किती प्रयोग होतील?
सगळे पंचवीस प्रयोग होणार,
पंचवीस रोज.
नाही, रोज रोज
रोज रोज साधारणपणे नऊ प्रयोग होणार.
नऊ प्रयोग, आठ ते नऊ प्रयोग होणार
सकाळी सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू होणार ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत असणार आहे.
सांघिकमध्ये जे संघ येणार आहे त्याच्यामध्ये किती पात्रांनी भाग घ्यायचा आहे असं काय ठरवलंय किती?
हा, नाही, त्यांच्या ह्याच्याप्रमाणे
आणि.
त्यांच्याप्रमाणे.
ते काय, आता आपण जेव्हा लॉट टाकतो ना, आपण जेव्हा त्यांना सगळ्यांना इथे बोलवतो, त्यांचा क्रमवारी ठरवण्यासाठी बोलवतो, त्यावेळेला ते प्रत्यक्ष आपलं स्टेज बघतात की स्टेज किती मोठं आहे. आणि आता तुम्ही सगळ्यांनी कलापिनी स्टेज बघितलेलं आहे, भरपूर मोठं आहे. त्यामुळे हे सगळं त्यांच्यावरती अवलंबून आहे. फक्त ते कशा पद्धतीने सादर करतायत, त्यांचा कथा काय, कथावस्तू काय आहे, किंवा त्यांनी कुठल्या पद्धतीने चा वापर करून काय केलेलं आहे, समाजाला त्याचा काय उपयोग होणार आहे, हे सर्व ते परीक्षक त्याच्याप्रमाणे त्याचं आकलन करतील आणि मग त्याचा रिझल्ट होईल. आणि तो रिझल्ट लगेच त्या दिवशीच होणार, शेवटच्या दिवशी. आणि कारण दोन एकांकिका ज्या बक्षीस पात्र आहेत त्या सगळ्यांना बघायला मिळतील. कारण कसं होतं की बऱ्याच वेळेला काही काही कामामुळे किंवा बघू शकत नाहीत, पण ते बक्षीस समारंभाच्या दिवशी रविवार आहे, सुट्टी आहे, त्यामुळे सगळ्यांना तो बघायला मिळणार.
परीक्षक पण असणार त्याला.
ह्याला परीक्षक जे आहेत ते मान्यवर परीक्षक की ज्यांना राज्य नाट्य स्पर्धेला त्यांनी हे केलं. आपल्याला तुम्हाला माहिती आहे का सगळ्यांना, राज्य नाट्य स्पर्धा गेले चौसष्ट वर्ष आपले महाराष्ट्र राज्य राज्य नाट्य स्पर्धा भरवते. इव्हन जगातलं असं एकमेव उदाहरण असेल की एवढं सातत्याने स्पर्धा भरवणार. ते नंतर पुरुषोत्तम स्पर्धा जी संपूर्ण भारतभर गाजते, भारतभर गाजते, तर त्या ह्याच्यासाठी जे परीक्षक असतात त्यातले परीक्षक आपण बोलवणार.
तो धोत्रे साहेब, आता ह्या ज्या स्पर्धा होतात किंवा परीक्षक असतात राज्य लेवलचे, तळेगावचे किती परीक्षक असे गेलेले आहेत? आमच्या माझ्यासाठी विचारतो, नॉलेजमध्ये भर पडावी.
तळेगावातले दोन दोन तीनच आहेत.
कोण नाव सांगा.
म्हणजे एकदा साखोळकर गेले होते, त्याच्यानंतर राज्यनाट्य स्पर्धेसाठी मी गेलो होतो.
सुरेश साखोळे साहेब.
मी जवळ आठ वर्ष मी राज्यनाट्य स्पर्धेत स्पर्धक म्हणून गेलो. आणि आधी जे काही कलापिंची नाटकं किंवा इतर बाकीची नाटकं झाली त्याच्यामध्ये मला प्रकाश योजना आणि नेपथ्य याचं बक्षीस बऱ्याच वेळाला मिळालेलं आहे. आणि आता मी फक्त मार्गदर्शन करतो ज्यांना हवं असेल त्यांना.
आता मूकनाट्य काय प्रकार असतो?
मूकनाट्य म्हणजे याच्यामध्ये कोणी बोलत नाही, फक्त हा त्याच्या पण स्पर्धा असतात.
त्याच्या स्पर्धा असतात का?
आणि तळे आश्चर्याची आणि चांगली गोष्ट अशी की तळेगावमधल्या आपल्या कलापिंच्या संघाने सातत दोन वर्ष सतत त्याच्यामध्ये मूकनाट्यामध्ये पण बक्षीस मिळवलं होतं. तो एक वेगळा असतो की तुम्ही न बोलता अभिनय कसा कराल असा तो प्रकार असतो.
तो महाजन आला होता ना राज्यात पहिला महाजन, समीर महाजनच्या मुलगा वेदांत वेदांत महाजन.
हा हो
नमस्कार.
नाही चालेल चालेल, ते चालू आहे,
चालू आहे ते, चालू.
समोर सरळ बघा.
आधी मी माफी मागते की मला मीटिंगला यायला उशीर झाला आणि आभार मानण्यापूर्वी एक तुमची जी शंका होती सांघिक म्हणजे काय, तर मला थोडंसं सांगावंसं वाटतंय की सांघिक म्हणजे सादरीकरण करण्यासाठी फक्त आपल्याला स्टेजवर दिसतं तेवढंच नाटक नसतं. त्याच्या पाठीमागे जे असतात त्याच्यामध्ये लेखक असतात, त्याच्यामध्ये डायरेक्टर असतात किंवा लाईट असतात, म्युझिक असतं, हा सगळा मिळून संघ म्हणून त्याला सांघिक म्हणतात. आपण इतक्या संख्येने सगळेजण या प्रेस कॉन्फरन्ससाठी आलात, मनापासून आपल्या शंका विचारल्यात, आपला वेळ दिलात, याच्याबद्दल अखिल भारतीय नाट्य परिषद तळेगाव शाखा मावळच्या वतीनं मी सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद.